सर्व उपस्थित गावकऱ्यांना मनापासून नमस्कार करतो. मी जास्त काही बोलणार नाही, अतुल भाऊनी काही ठेवलंही नाही आणि बोलण्याइतकी ताकद पण राहिली नाही. अतुल भाऊ येत असताना दिग्विजय बागल मला रामराम घालत होता, त्याला बघितलं, सगळ्यांना रामराम घातला आणि सगळ्यांना रामराम घालत एवढंच सांगतो, आदरणीय अतुल भाऊनी जी जेवढे आजपर्यंत गोष्टी सांगितल्या, वहिनी साहेब, मी आज वहिनी साहेबांना पहिल्यांदाच भेटलोय. अनेक वेळेस ह्या तालुक्याचे राजकीय घडामोडी होत असताना, ह्या तालुक्याची पुढची दिशा ठरत असताना ही शिवरत्नाच्या बंगल्यावरती ठरते. मला वाटते की आज केममध्ये ह्या व्यासपीठावरती मी बोलत असताना मला 5 वर्षापूर्वीचा मी इथंच भाषण करत होते अतुल महाराज, त्या टायमाला इथं एनसीपीचा झेंडा होता, बागले एनसीपीत होते माझ्या माहितीप्रमाणे. आज झेंडा गायब आणि फ्लेक्स इथे. मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीत गेलो. मोहिते पाटील साहेब एका रात्रीत एनसीपीत आले, आम्ही तिथंच गुंतून राहिलो. आणि परत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजणांनी, आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी, आदरणीय नारायण आबा साहेबांनी, सर्वजणांनी एकजुटीने निर्णय घेऊन ह्या करमाळा तालुक्याचा असेल किंवा सोलापूर जिल्ह्याचा असेल, येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीने विकास करायचा आहे, कशा पद्धतीने ह्या जिल्ह्याची, ह्या तालुक्याची दिशा ठरवायची आहे, हा निर्णय घेण्यात आला. आणि मला वाटतं की ह्या निर्णयाला ह्या तालुक्यातले प्रमुख सर्व नेते, जिल्ह्यातले प्रमुख सर्व नेते एकजुटीने एक सोबत काम करू लागले. आपल्या भागामध्ये मागच्या 5 वर्षापासून अतुल भाऊ तुम्ही जर 500 कोटी रुपये कमीच केले तरी, मी खाली मोजत बसलो होतो, 3,500 कोटीचा विकास होता भाऊ, आता 500 कोटी वाटपला आल्यात मला वाटते खाली. बरेच दिवस झालं तुम्ही सांगता की संजय मामांवरती तुमचा दांडगा अभ्यास आहे. मी तुम्हाला 4.5 वर्ष म्हणत होतो, सांगा सांगा सांगा, तुम्ही पण सांगा ना मला. आधी सांगितलं असतं तर मी त्याच्यावरती अभ्यास केला असता.
अनेक वेळेस ह्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की 36 गावाचा रुबाब आपल्याला सांगतात. हे तर आहेत माझे 36 गावाचे बांधव बसले की 36 गावात आमचं काहीच हलू शकत नाही. आणि 36 गावातल्या लोकांना सांगतात की आमचं कर्म असं आहे की आमचं तिथं काय हलू शकत नाही. संजय मामाला पण वास्तविकता माहिती की करमाळा तालुक्यातनं, करमाळा माढा विधानसभेतनं ती खऱ्या अर्थाने आता हल्लेले आहेत आणि आता हल्ल्याशिवाय पर्याय नाही, सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे. त्यांची शेवटची टर्म आहे झालेली. मी सर्व करमाळा तालुक्याच्या वतीने आदरणीय संजय मामाला शुभेच्छा देतो की त्यांची शेवटची टर्म त्यांनी ह्या तालुक्यात घालवली, परत काय ते दिसू नये अशी सर्व जनतेच्या वतीने विनंती करतो. आणि आबा पुढच्या 5 वर्षात आपल्याला प्रत्येक गावामध्ये सारखं सारखं दिसायचंय, याच्यासाठी तुम्हाला आणि इथल्या देवस्थानच्या चरणी प्रार्थना करतो आणि आशा करतो की हे केम गाव आणि ह्या भागातले पंचक्रोशीतले सर्व गाव हे आदरणीय नारायण आबाला आदरणीय जीवनराव जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे करमाळा तालुक्यातले सगळ्यात जास्त लीड देणारे गाव असणार आहेत, एवढं मात्र निश्चित सांगतो. आज अतुल भाऊ असतील, सावंत गट असतील, व्यासपीठ असेल सरपूर्ण, हे सर्व एकजुटीने आबांच्या पाठीशी उभा राहिलेले. अतुल भाऊ मोठ्या नेत्यांच्या मागे गेले की लोकांना वाटतं की खूप मोठे पॅकेज येतात, पण आज नारायण आबाच्या पाठीशी सर्व मोठे लोक आहेत. ह्याच्यावरनच आबाचा पुढचा काळ कसा असणार हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. खरं तर मला जास्त बोलायचं होतं, पण आबा सकाळपासून फिरतोय, तोंडाचं भजन झालंय ना अंगाचा खिळकुळा झालाय. काही रस्तेच त्या क्वालिटीचे, 3500 कोटीच्या रस्त्यानं फिरायची मला काही सवय नव्हती इतके दिवस. त्यात आमचे सागरराजे या की लवकर, या की लवकर, मला अजून लवकर आलं तर तुम्हालाच यायला लागेल लवकर बघायला कुठं पडलेत म्हणून म्हणलं थांबा जरा म्हणलं. पण अतुल भाऊ तुमचं भाषण ऐकायचं नशिबात होतं. तुमच्या मार्फत मला लक्षात आलं की तुमच्यावरती आजपर्यंत किती अन्याय होत आलेला आहे. आणि छत्तीस गावचे एक माझे काही इथं युवक आहेत, तुम्हाला एवढं खात्रीशीर सांगतो, त्यांच्या दहशतीला काय घाबरू नका. रावणाला जरी 10 तोंड होते तर ह्या लक्ष्मणासोबत करमाळ्याचा राम आहे, तो रावणाला काय होऊ शकणार नाही. आम्ही सर्वजण मिळून आणि एवढं सांगतो, आधी आम्ही म्हणायचो की अर्ध्या तासात तुमच्यापाशी पोचल, पण अजून 2.5 वर्ष आबाला रस्ते होऊन द्या, तर 45 मिनिट लागतील पोचायला, थोडा रस्ता खराब असल्यामुळं. पण तुमच्यापाशी पोहोचणार आणि तुम्हाला कुठली अडचण आली तर ती प्रश्न स्वतःवर अंगावर घेऊन आम्ही सगळेजण तुमच्यासाठी तिथं खात्रीशीर उभा राहणार आहे. ही कुणीच घाबरायचं कारण नाही त्यांच्यासाठी. आबाला बदनाम करतात. आबा तुमचं आपलं परवा मी तुमच्यासोबत म्हैसगावमध्ये होतो, मी डोळ्यांनी पाहिलेले गावचे लोक बाहेरच्या उभा राहिलेल्या गाड्यांचे व्हिडिओ काढून पाठवतात. म्हणतात की गर्दी जमली नाही म्हणून करमाळा तालुक्यातनं लोक आणले. 2014ला तुमची काय परिस्थिती होती? परवा करमाळा शहरामध्ये रॅली घेतली. प्रामाणिकपणे सांगतो, अर्ध्या रात्रीत ते आमचं नियोजन ठरलं, फोन सुद्धा लावले नव्हते, हजारोच्या संख्येमध्ये तिथं गर्दी उपस्थित झाली. आणि तुमच्या रॅलीला तुम्हाला सगळीकडे लोक खरडून आणायला लागतात, 3-3 हजार रुपये गाडीला द्यायला लागतात. आज मला वाटतं चिकलठाणमध्ये सभा आहे लक्ष्मण, 100 गाड्या बाहेरच्या आणून उभा केलेल्या, लोक जमा होय नाहीयेत. आबा परवा त्यांची शक्ती प्रदर्शन सभा होणार आहे, देवीचा माळ रोड जे आहे आमचा, आधी ती सभा आबा होणार होती गणेश शिवटेच्या संपर्क कार्यालयासमोर. मग ह्या महाशयाला लक्षात आलं, आता ही तर तुमच्या पुढं सांगितल्यावर माझी एक खास खबरी तुटत्याला, आता हे सांगितलं पण तरी सांगतो, बीजेपी सोडली पण अजून वरच्यांना माहीतच नाही बीजेपी सोडली, अजून फोन करतात उद्याचे नियोजन कसे. मी मेसेज बघतो, आपण ठेवतो, लक्षात ठेवतो. वहिनी साहेब मला अजून मेसेज येतात, उद्या बावनकुळे साहेबांची सभा आहे, उद्या बावनकुळे साहेबांची मीटिंग. मी आपला ऑनलाईन बघत असतो, सगळे प्लॅन बघतो आणि भैया साहेबांना सांगतो. का की माझं बडतर्फीचं पत्र जेव्हा काढलं होतं तर ह्याच खालच्या लोकांनी केलं होतं. कोणतंही काम करताना आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आजपर्यंत. मग ते नारायण आबाचं असू, भारतीय जनता पार्टीचा असू किंवा 2019 मध्ये संजय मामा शिंदे यांना निवडून आणण्याचं काम असू. पण प्रॉब्लेम असा झाला, मला येत नाही मराठी वाचता, इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी. कोणी दिली? अतुल बाबा, तुमची चिठ्ठी मला दिली परत. प्रॉब्लेम असा झाला की प्रामाणिक काम करणाऱ्या माणसाला ही त्रास भोगायला लागतो आणि आबा तीच परिस्थिती तुमची 2019 मध्ये झाली. आम्ही सर्वजण त्या गोष्टीसाठी मनापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पण 2024 मध्ये आबा हे करमाळा तालुक्याचे गोल्डन डेज असणार आहेत, विकासाचे दिवस असणार आहेत. आम्हाला ह्या गोष्टीची खात्रीशीर आहे आणि माझ्या युवकांना आश्वासित करतो की येणारा काळ ही तुमच्या हाताला रोजगार असणार आहे, का की आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब उद्या आपल्या महात्मा गांधी विद्यालय करमाळा शहरामध्ये तुमची सगळ्यांची भेट घ्यायला येणार आहे. तुम्ही सर्वजण सुद्धा मोठ्या संख्येत तिथं उपस्थित राहावं अशी विनंती करतो सगळ्यांना. मी माझे शब्द इथं थांबवतो आणि आपल्या करमाळा तालुक्याचे उद्याचे भव्य आमदार, दमदार आमदार, रोडकिंग आमदार आदरणीय पहलवान नारायण आबा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये आम्हाला सर्वजणांना संबोधित करावं आणि आबा सर्वजणांना चिन्ह चिन्ह तीच आहे की तुमचा जेवढा आता दम आहे तेवढा त्यात फुकलं की त्याला तुतारी म्हणतात. आदरणीय नारायण आबाचं चिन्ह ही तुतारी वाजवणारा माणूस आहे. या माणसासमोरील बटन दाबून आपण सर्वजणांनी आबांना जास्तीत जास्त मताने विजय करा. आबाचं बटन ही 2 नंबरला आहे. पहिलं सोडायचंय म्हणजे पहिलं बटन सोडायचंय, दुसरं दाबायचंय, म्हणजे पहिलं माढ्याचं सोडायचंय आणि दुसरं तालुक्यातलं दाबायचंय. ही 2 नंबरचं बटन दाबून आदरणीय नारायण आबाला ह्या करमाळा तालुक्याचा पुन्हा एकदा दमदार आमदार करण्यासाठी तुम्ही सर्वजण एकजुटीने यायचंय एवढं सांगतो आणि माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक.